नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला कृषी परिवार या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे आपल्या चॅनलला भरपूर असा प्रतिसाद देत आहात त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानतो व आपल्या या व्हिडिओला सुरुवात करतो. बघू शकता, आपण आपल्या शेतामध्ये यावर्षी माळवं खूप मोठ्या प्रमाणामध्ये लावलेलं आहे. या बाजूला भेंडी आहे, या बाजूला काही चवळी आहे, गवार आहे, पावटा आहे, तसेच इकून बघू शकता कोथिंबीर टाकलेलं आहे आणि याच्यावरती आपण लावलेले आहेत दोडक्याचे वेल लावलेले आहेत खाण्याचे. तर आपल्या इकडे रोयाचा जास्त त्रास असतो, त्यामुळे आपण आपल्या शेतामध्ये कशा पद्धतीने जुगाड करतोय बघा. आपण आपल्या शेतामध्ये बघा, माझा भाऊ काय करतोय बाजूला बघा, हे पहा.
हे बघा मित्रांनो, हे आपल्या शेतामधला सापळा आहे.
भुसगावनं म्हणतात आमच्या इकडे, भुसगावनं.
आमच्या इकडे भुजगावनं म्हणतात, काही काही ठिकाणी याला सापळा म्हणतात. तर याच्यामुळं काय होतं, ह्या बाया अशा हलतात बघा वाऱ्यानं, वारा आले की बघा. पुन्हा हा हा सापळा जे ना, वारा जर इकडून आला तर असा हलते, इकडून आला की असं हलते. आणि मग त्याच्यामुळं काय होतंय, रोयाला वाटते माणूसच आला, असे झिंगाट पळतात सन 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 वाऱ्यावाने. तर असं हे देशी जुगाड आपण प्रत्येक शेतामध्ये शेतकरी करू शकतात. रोयापासून आणि वन्य प्राण्यापासून जर आपलं पीक वाचवायचं असेल तर त्याच्यासाठी हे नंबर एकचं जुगाड आहे, देशी जुगाड. ते बी याला काहीच खर्च नाही. आपले कसं आहे, घरातले जुने शर्ट आणि असं बनेर, या बनेरामध्ये कुटार भरायचं आणि त्याचं डोकसं बनवायचं आणि हे फाटकं शर्ट आहे. जर आतली एखादी पॅन्ट खालून पॅन्टही नेसवता ती याला.
तो अजून त्याला काय बांधायचं, जसा कपडा बांधायचा, म्हणजे त्याला कसं त्याला ऊन ऊन लागत नाही आणि दुसरं काय नाही, उन्हाळ्याचं ऊन लागतंय लय.
लाल लाल कपडा बांधायचा, लाल कपडा.
तर बघा, हे आपलं आता माळवं केलंय. खालच्या आपल्या बाऱ्यामध्ये 0.75 एकर गोबी लावलेली आहे बघा, ती सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आलेली आहे. इथं आपण काही भेंडी वगैरे लावलेलं आहे, चांगलं माळवं केलेलं आहे.
यालाच बांधायचा,
तर शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, कारण की बरेच जण आपला व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत.
त्याला
असं तुम्ही करू नका. आपलं चॅनल
तुम्ही करू नका. शेतकरी, मी एक शेतकरी म्हणून हे तुम्हाला माहिती बी भेटा आपल्याकडून नवीन नवीन देशी जुगाडाची. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणि 100% आपल्या शेतकरी बांधवांकडे आपल्या व्हिडिओ फॉरवर्ड करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा मदत होईल. तर आपला व्हिडिओ संपवतो, धन्यवाद.